मित्रांनो, आज आपल्याकडे मीच बोलवलंय त्यांना, दयानंद नेने हे ज्येष्ठ असे राजकीय विश्लेषक आणि वेगवेगळ्या संघटना, पक्ष यांच्या थिंक टँकमध्ये सुद्धा ज्यांचा समावेश आहे असे एक विद्वान विश्लेषक आहेत. आणि आज माझी अशी इच्छा होती की काही विषय असे आहेत की ज्या संदर्भामध्ये ते अथॉरिटी आहेत आणि ते वेगळ्या अँगलनी त्याचा विचार करून तुम्हाला सांगू शकतात. तर आज काही माझ्या मनामध्ये जे मुद्दे आहेत, खरं म्हणजे आज मी त्यांची मुलाखत घेतो, मी जास्त बोलणार नाही, मी त्यांनाच जास्त बोलायला सांगणार आहे. याचं कारण त्यांचा अनुभव आणि अभ्यास, निरीक्षण, सहवास हे सगळं आहे. तर दयानंदजी, गेले कित्येक दिवस ना माझ्या मनामध्ये हा प्रश्न घोळतोय, त्याचं उत्तर मी माझ्या परीने दिलंय पण लोकांना, पण ना मी कन्व्हिन्स आहे ना लोक पण कन्व्हिन्स आहेत. तर खरोखरच नरेंद्र मोदी यांच्या विरोधात नितीन गडकरी आहेत का? म्हणजे ते काही शत्रुत्व आहे का त्या दोघांमध्ये? काय आहे नेमकं नातं त्यांचं?
अनिलजी, आपलं म्हणणं खरं आहे की मीडियामध्ये खास करून लोकसभेचा निकाल आल्यानंतर ह्या चर्चेंना पुन्हा उधाण आलंय की नितीन गडकरी विरुद्ध नरेंद्र मोदी वगैरे असं काहीतरी भाजपमध्ये चित्र उभं राहतंय की काय. आणि ह्याचं एक कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीला दोन निवडणुकांनंतर प्रथमच त्यांचं बहुमत कमी मिळालेलं नाहीये स्वतःचं, 240 जागा मिळाल्या आहेत आणि त्यांचं सरकार सर्वस्वी आत्ताच्या घटकेला जनता दल युनायटेड आणि चंद्रबाबूंची तेलुगू देसम यांच्यावरती निर्भर आहे. तर अशा याच्यामध्ये आणि एकंदर मोदींचा जो स्वभाव आपण 10 वर्ष बघितला आहे की जो अथॉरिटेरियन किंवा थोडासा डिक्टेटर असलेला, एकाधिकारशाहीकडे झुकणारा असा त्यांचा स्वभाव असल्यामुळे, हम करो से कायदा असं त्यांची प्रत्येक स्टाईल ऑफ वर्किंग असल्यामुळे मोदी हे कोएलिशन गव्हर्नमेंट सांभाळू शकतील का असा एक संभ्रम तयार करण्याचा प्रयत्न मीडियातर्फे राष्ट्रीय स्तरावरती केला जातोय, असं एक नॅरेटिव्ह सेट केलं जातंय असं मला वाटतं.
एकाधिकारशाही.
आणि भाजपमध्ये असं काही नाहीये.
भाजपमध्ये नाहीये का ते? नाही.
नाही. आणि ह्याचं एक कारण सांगायचं म्हणजे नितीन गडकरी म्हणजे नेते आहेत भारतीय जनता पार्टीचे मोठे, मी जरा जपून शब्द वापरतो, पण त्यांचा एक अवलिया असं एक व्यक्तिमत्व आहे.
खरंय.
ते काम करण्यामध्ये माहीर आहेत, म्हणजे he is a doer, त्याबद्दल काही कोणाला हेच नाही. आणि गेले 10 वर्ष जर का भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही सरकारांना आम्ही हे काम केलंय असं ठोस दाखवता येणार का असेल तर ते इन्फ्रास्ट्रक्चर मिनिस्ट्री जी आहे गडकरींची, त्यांनी केलेली कामं ते कायम दाखवू शकतात.
केलेलं दाखव.
अच्छा, गडकरींचं एकंदर जे व्यक्तिमत्व आहे ते सगळ्यांशी हसत खेळत मिळून मिसळून वागणारा मनुष्य आहे. मग तो भारतीय जनता पार्टीचा माणूस असो किंवा विरोधी पक्षातला कोणी असो, त्यांचे सगळ्यांशी संबंध चांगले आहेत. शरद पवारांशी संबंध चांगले आहेत, इतरही जे काही नेते आहेत विरोधी पक्षातले त्यांच्या सगळ्यांशी त्यांचे संबंध चांगले आहेत. आणि त्यांचं म्हणजे जे पोटात ते ओठात असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. जे आहे मनात ते पटकन बोलून टाकायचं.
बोलून टाक.
उदाहरण एक द्यायचं तर 2 दिवसापूर्वी त्यांनी गोव्यामध्ये एक भारतीय जनता पार्टीचा मेळावा होता, त्यामध्ये त्यांनी सगळे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि कार्यकर्ते होते, तर त्यांना संबोधित करताना सांगितलं की आपल्यात आणि काँग्रेसमध्ये काय फरक राहिला आहे असं मला कधी कधी प्रश्न पडतो. आणि लोकांनी काँग्रेसला का आणलं, का दूर केलं आणि आपल्याला का आणलं हे जर का आपण जाणलं नाही तर उद्या ते आपल्यालाही घालवू शकतात.
घालवलं.
हे अगदी स्पष्टपणे त्यांनी बोललं तिथे.
होय होय बोलले ते.
पण हे बोलताना पण मी एकच पॉइंट आउट करू इच्छितो, गडकरी हे मुळातले संघ स्वयंसेवक आहेत आणि ते पक्षाशी संघाशी त्यांची बांधिलकी अतिशय दृढ आहे. आणि त्यांच्या एकंदर व्यक्तिमत्वामुळे समजा जरी त्यांना एखादी गोष्ट पटत नसली पण ती त्यांच्यापेक्षा वरच्या नेत्याकडनं आलेली असली जर का, तर ते गप्प बसतात, ते ऐकून घेतात आणि आपल्याला त्यांना स्वतःला जेवढं जमेल तर तेवढं त्याच्यामध्ये ते घोळून मिसळून जाण्याचा प्रयत्न करतात. तर त्यामुळे ते मोदींना बदनाम करत आहेत किंवा मोदींच्या विरुद्ध काही षडयंत्र करत आहेत असं मला वैयक्तिक वाटत नाही.
पण त्यांची बॉडी लँग्वेज ही फार रिलक्टंट असते त्यांच्याबाबत. म्हणजे ते असं मोदी समोर आले आणि आता नमस्कार करायचा आहे तर दुसरीकडे बघतात वगैरे, असे व्हिडिओ पाहिलेत आम्ही. ते काय प्रकार आहे हा रिलक्टन्स काय आहे त्यांचा मोदींबद्दल? He doesn't approve or doesn't appreciate or he hates him असं मला वाटतं.
नाही, मी ह्याच्यामध्ये असं म्हणेन ही हेट सीम हे थोडं जरा जास्त कठोर, अतिशयोक्तीसारखं होईल बोलणं.
अतिशय.
मी म्हटल्याप्रमाणे गडकरींची एक वागण्याची पद्धत आहे स्वतःची.
अतिशय ओपन, मनमोकळेपणे, ते कोणाशी चापलुसी करणारा मनुष्य बिलकुल नाही आहे. आणि त्यांना त्यांचे स्वतःचे स्ट्रेंथ काय आहे आणि स्वतःचा विकनेस काय आहे, या दोन्ही गोष्टी भरपूर म्हणजे पुरेपूर माहिती आहेत त्यांना. त्यांना माहिती आहे की गेल्या 10 वर्षामध्ये त्यांनी काय काय कामं केलेली आहेत देशामध्ये आणि लोकांना त्याचा किती फायदा झालाय आणि लोक किती बाजूला आहेत. म्हणजे उदाहरण द्यायचं तर निवडणूक निकालांचं विश्लेषण करताना गडकरी म्हणाले की तुम्ही आपला पराभव मॅच्युअर्डली मान्य करायला शिका, कारण की माझं जो लोकसभा क्षेत्र आहे त्याच्यामध्ये 40% हे दलित आणि मुसलमान आहे, तरी मी कसा निवडून आलो, मग तुम्ही का नाही येऊ शकत? तर ह्याचा अभ्यास करा, ह्याचं अवलोकन करा, रादर देन एकच आपलं व्होट जिहाद किंवा असं काही चालवण्यापेक्षा. तर इतकं ओपनली मानणारा मनुष्य आहे. मोदींच्या बाबतीत बोलायचं जर का झालं तर 2009 साली नितीन गडकरी हे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष होते, 2009 ते 2012, आणि त्यावेळेला नरेंद्र मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री होते. म्हणजे सिनियॉरिटी जर का आपण बघायला गेलं तर गडकरींची सिनियॉरिटी तर आहेच याच्यामध्ये. तरी सुद्धा 2014 मध्ये 13 मध्ये जेव्हा मोदींना पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरवला गेला तर त्यानंतर मोदींचं नेतृत्व त्यांनी स्वीकारलं आणि त्या नेतृत्वाखाली ते कामं करत आले. पण मी म्हटल्याप्रमाणे मोदींची थोडीशी एकाधिकारशाहीची वृत्ती असल्यामुळे आणि त्या वृत्तीमुळे थोडीशी दहशत पक्षामध्ये असेल म्हणून म्हणा, मोदींप्रती जेव्हा मोदी एखाद्या स्टेजवरती येतात किंवा एखाद्या ठिकाणी सभेच्या ठिकाणी येतात किंवा एखाद्या मीटिंगला येत असतील तर त्यावेळेला त्या वातावरणामध्ये एक आदरयुक्त भीती किंवा भीतीयुक्त आदर आपण म्हणू, तसाच एक तणावाची परिस्थिती निर्माण होते आणि लोक घाबरून मग उठून नमस्कार करायचा किंवा गरज असो नसो टाळ्या वाजवायच्या किंवा एखादी गोष्ट त्यांनी काही मांडली की अरे वा वा खूप चांगली आहे म्हणून ती अप्रिशिएट करायची. तर गडकरी असे स्वभावाचे नाही आहेत. त्यांना जर का वाटतंय की हे अति चाललेलं आहे तर त्याच्यामध्ये मी सहभागी होणार नाही. आणि म्हणून तुम्ही जर का बघितलं असेल, आत्ता जेव्हा निवडणुकीच्या निकालानंतर एनडीएची एक जी बैठक झाली नेता निवडण्यासंबंधी, तर मोदीजी जेव्हा आत आले त्या सभागृहामध्ये सगळेजण उभे राहिले आणि त्यांचं स्वागत केलं, सगळे बसले आणि त्यांना नेता निवडलं एक 5 मिनिटांनी, तेव्हा पुन्हा सगळे उभे राहिले. तेव्हा गडकरी एक 2 मिनिटं उभे नव्हते राहिले आणि त्यांनी खूप चर्चांना उदाहरण आलं की हे का नाही उभे राहिले, तर त्याचं कारण हेच होतं की आता 5 मिनिटापूर्वी आपण यांचं स्वागत केलं, आता पुन्हा उभं राहून पुन्हा सगळ्यांनी स्वागत केलं, म्हणजे टाळ्या, असं त्यांचा असा स्वभाव आहे. आणि त्याच्यामुळे मग मीडियाला लगेच TRP साठी काहीतरी एक गोष्ट हवी असते, तर ती पकडून त्यांनी चर्चा सुरू केली आहे.
ते बसून राहिले याच्यामध्ये. नाही, पण त्यांची बॉडी लँग्वेज रिलक्टंट असते. म्हणजे हा जो नमस्कार करायचा प्रकार आहे तो मी तर माझ्या लक्षात राहिलाय कायम की मोदी येईपर्यंत ते समोर बघत होते, कारण त्यांना तिकडे बघायचं नव्हतं. आणि जसे मोदी बाजूला आले तसं कळलं आणि असं हातही असा, म्हणजे हा ती बॉडी लँग्वेज असते ना, हात असं करून असं बघितलं की मोदी समोरून जायचं तर मी इकडे समोर बघणारच नाही.
बरोबर, हो हो.
मोदींनी असा किंचित तिरपं बघितलं की यांनी नमस्कार नाही केला आणि ते पुढे गेले, त्यांना काही हे नव्हतं.
नाही केलेलं, हा.
पण मी रिलक्टंटली इकडे बघितलं, तिकडे नाही बघितलं, हे दाखवून दिलं त्यांनी.
याला मी तुम्हाला एक हे सांगतो, कदाचित असं असेल, मी काय त्यांच्या मनात काय सांगू शकत नाही दोघांच्या, पण मी तुम्हाला एक इन्सिडेंट सांगतो. मोदी पहिल्यांदा प्राईम मिनिस्टर झाल्यानंतर मुंबईत जेव्हा आले होते त्यावेळेला दादरमध्ये एक मीटिंग होती आणि मोदी साधारणपणे 7 वाजता सभागृहात पोहोचतील असं हे होतं. आणि नॉर्मली जे ठरतं की सगळ्यांच्या इतरांच्या नेत्यांची जी भाषणं आहेत ती आधी उरकून घ्यायची, मोदी येतील, ते भाषण करतील आणि निघून जातील. तर मोदींनी यायच्या आधी गडकरी साहेबांचं भाषण होतं आणि ते भाषण सुरू असताना किंवा संपत आलेलं असताना मोदीजी आले आणि मोदीजी येऊन बसले. तर गडकरी साहेबांनी सांगितलं की आता मोदीजी आलेले आहेत, तुम्हाला त्यांचं भाषण ऐकायला हे उत्सुकता असेल तर मी माझं भाषण थोडक्यात आता आटोपतं घेतो. म्हणून त्यांनी 5 मिनिटात त्यांचं भाषण संपवलं आणि संपवून एंडला म्हणाले की मला फ्लाईट आहे, त्यामुळे मला निघायला लागेल, मोदीजी मला माफ करा, मी निघतोय आता. आणि त्यांचं भाषण न ऐकता ते सभागृहातून निघून गेले. आता मी म्हणतो, मी पॉझिटिव्हनी जर का बघायचं झालं गडकरींच्या बाजूनी, तर ही त्यांच्या पर्सनॅलिटीतला एक मोठा पॉझिटिव्ह ट्रेट आहे की
माझे कार्यक्रम निश्चित मी जाणार,
मी जाणार, मी उगीच चमचेगिरी करायला कुठेही कोणाशी थांबणार नाही.
चमचेगिरी नाही,
ह्यामुळे कदाचित त्यांच्यामध्ये थोडंसं घर्षण असेल, असूही शकेल, सांगता येत नाही त्याबद्दल.
गॅप नाही. कसं आहे की मनोहर पर्रीकर हे माझे मित्र होते चांगले आणि तुम्ही ओळखता दिलीप करंबेळकरला. तर दिलीप करंबेळकर आणि मी आम्ही 2-2 3-3 महिने गोव्यामध्ये जाऊन त्यांच्याकरता राहिलेलो आहे.
हो हो.
पर्रीकरांच्या काही मिशन्स असायचे, पॉलिटिकल म्हणा किंवा इतर काही, तर त्याच्याकरता आम्ही जाऊन राहिलेलो आहे. आणि त्याच्यामध्ये मी तर जास्त राहिलो कारण मी रिकामा होतो, याला इथे यायचं असायचं. तर त्यावेळेला मला त्यांना खूप भेटायची संधी मिळायची, गप्पा मारायची. त्यानंतर ते केंद्रामध्ये गेले, केंद्रामध्ये गेल्यानंतर परत गोव्याला आले, तुम्हाला आठवत असेल तो.
हो.
तर गोव्याला आल्यावर परत आता ते गोव्याला आले, बरं नाहीये त्यांना वगैरे वगैरे असं सगळं असल्यामुळे मी परत त्यावेळेला भेटायला गेलो. तर त्यावेळेला ते असं म्हणाले, आता ते हयात नाहीये त्यामुळे त्याला हे नाही, म्हणाले मी जेलमधून सुटल्यासारखं वाटतंय मला.
आणि त्यावेळेला ते आणखीन एक असं म्हणाले की मी त्या राफेलला विरोध केला मोदींच्या प्रपोजलला, म्हणून मला इकडे पाठवलं.
यामध्ये मी तुम्हाला तीन किस्से सांगतो गडकरींविषयी, जे थोडंफार लिंक्ड आहेत मोदींच्या कार्यशैलीच्या याचे. दिल्लीत होतो गेल्या आठवड्यामध्ये मी गेलेलो त्यावेळेला एक भारतीय जनता पार्टीचा सिनियर कार्यकर्ता, नेता, पदाधिकारी म्हणा, त्यांना मी विचारलं की ह्या निवडणुकीच्या निकालानंतर काय परिस्थिती आहे किंवा काय कसं काय चाललंय इकडे वगैरे. तर त्यांनी सांगितलं की इतरही गोष्टी सांगितल्यानंतर एक गोष्ट जी प्रकाशाने मला त्यांनी सांगितली आणि मला तुम्हाला सांगावीशी वाटते. ते म्हणाले की निवडणुकीच्या निकालानंतर हल्ली जेव्हा आमच्या बैठका होतात किंवा मीटिंग्स होतात इंटरनल, तर त्यावेळेला आम्हाला सगळ्यांनाच एक वातावरण असं फ्री झाल्यासारखं वाटतंय.
<laughs>
निवडणुकीच्या आधी एक तणाव असायचा.
शेर थोडा दब गया है.
जेव्हा आम्ही आता आत जातो त्या आधी म्हणे सगळे चिडी चूप असायचे, मोदी काय बोलतील त्याला फक्त रिस्पॉन्ड करायचं. आता म्हणे लोक जरा हसत खेळत एकमेकांशी गप्पा मारतात किंवा रिलॅक्स मूडमध्ये काही गोष्टी सुचवतात पण ह्याच्यामध्ये, जे आधी कधी दिसत नव्हतं. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट नितीन गडकरींची, त्यांच्या पर्सनॅलिटीची. मला आठवत आहे पहिल्यांदा 2014 ते 2019 जेव्हा हे होतं, 2018 साल असेल, दिल्लीमध्ये ललित हॉटेलमध्ये मला वाटतं इंडिया टुडेची कॉन्क्लेव्ह जी असतात ती होती, पंचतारांकित हॉटेल होतं ललित, आणि तिथे सगळा म्हणजे एलिट वर्ग आलेला असतो आणि आपल्या शर्टांना, आपल्या सूट बूटांप्रमाणे आपल्या चेहऱ्याला पण ते इस्त्री फिरवून येतात किंवा रेष हलवायची नाही इकडली तिकडे वगैरे. तर त्या याच्यामध्ये गडकरींचा तासभराचा इंटरव्ह्यू राजदीप सरदेसाईंनी घेतला होता आणि हसत खेळत गडकरींनी आपल्या स्टाईलमध्ये मी इकडे हजारो कोटी रुपये ह्या प्रकल्पाला दिले, 5,000 कोटी रुपये त्या प्रकल्पाला दिले, 8 महिन्यामध्ये हा प्रकल्प सुरू होईल, परवा तो प्रकल्प सुरू होईल सांगत होते आणि लोक पण अप्रिशिएट करत होते. टुवर्ड्स the end, कारण की अशा इंटरव्ह्यूज मध्ये असं एंडला असतं की माणसाच्या व्यक्तिमत्वाचा इन्साइट दाखवायचा असतो, तर त्यात वेगवेगळे पर्सनल प्रश्न विचारतात, Rapid fire style.
Rapid fire.
तर त्यात राजदीपनी त्यांना एक प्रश्न विचारला की नितीनजी, आम्हाला एक सांगा तुम्ही की तुमची आवडती डिश कुठची खाण्याची. आता कन्सिडरिंग तिथला जो क्राऊड होता, एलिट क्राऊड, पंचतारांकित हॉटेलामध्ये आणि इंडिया टुडे सारख्या मॅगझिनची कॉन्क्लेव्ह, तर दुसऱ्या कुठच्या तरी माणसाने काहीतरी एक थाई डिश, लंग फंग चिकन वगैरे असली काहीतरी सांगितली असती.
गडकरी साहेबांनी राजदीपला सांगितलं की मला भेळ सगळ्यात आवडते.
हा.
आणि त्यावेळेला राजदीपचा चेहरा बघण्यासारखा झालेला, त्याला काय रिॲक्ट करायचं कळत नव्हतं की भेळ, म्हणे हो भेळ.
हा.
आणि ती पण म्हणे आमच्या मुंबईला सिडनॅम कॉलेजच्या बाहेर एक भेळपुरीवाला आहे जो ठेला लावतो, तर त्याच्याकडली जी भेळ आहे तशी भेळ कुठेच मिळत नाही म्हणे.
हा.
आणि मी म्हणे जेव्हा मंत्री होतो तर त्यावेळेला मी माझ्या ड्रायव्हरला आधी पाठवायचो आणि त्याला सांगायचं की मी 15 मिनिटात आपल्याला निघायचं आहे, तर त्याला निरोप धाड की 10 मिनिटात आमची गाडी तिकडनं पास होईल, तर 3 पॅकेट घेऊन तू ये. आणि दुसरं त्यांनी सांगितलं की भेळ मला, आणि ते म्हणे तुम्हाला भेळ का आवडते, तर म्हणे एवढ्यासाठी आवडते की त्यात जे तुम्हाला पाहिजे ते तुम्हाला घालता येतं. म्हणजे उदाहरणार्थ ते म्हणाले की माझ्या भेळेमध्ये मी मटकीची उसळ टाकायला सांगतो जी पौष्टिक असते, कैरी टाकायला सांगतो, म्हणजे अशा वेगवेगळ्या वस्तू हे असतात आणि मला पाहिजे तेवढी मी ती खाऊ शकतो म्हणे.
हा.
तर म्हणजे हे सांगायला एलिट क्राऊड समोर गट्स लागतात की भेळ, तर हे.
हम्म. हो हो हो. गट्स.
आणि तिसरं जे मी कधी न विसरलेले उदाहरण आहे ते म्हणजे एक्सप्रेसवे बांधायची सुरुवात होती, त्याला चर्चा होती आणि निर्णय होत होता एक्सप्रेसवे द्यायचा. आणि एक्सप्रेसवे तुम्हाला माहिती आहे की ते पूर्ण बाळासाहेबांचा कन्सेप्ट होता आणि बाळासाहेबच त्या मुंबई पुणे एक्सप्रेसवेचे जनक आपण सगळ्यांना माहिती आहे.
हा.
तर तेव्हा तो एक्सप्रेसवे कोणाला बांधायचा द्यायचा, तर बाळासाहेबांच्या मनामध्ये होतं की तो अंबानींना द्यायचा बांधायला, आणि त्यांचे फिगर पण ठरलेली होती आणि त्याप्रमाणे त्यांनी इंडिकेशन गडकरी साहेबांना पाठवलं की तुला अंबानी साहेबांचे लोक भेटायला येतील आणि त्यांना ह्या या रेटला हे द्यायचं आहे. आता गडकरी साहेबांनी तोपर्यंत ते PWD minister होते आणि ते मॅन ऑफ परफेक्शन असल्यामुळे त्यांनी त्याचा स्वतःचा जो DPR वगैरे बनवायचा तो बनवून ठेवला होता. आणि त्यांच्या मनात होतं की एकाच माणसाला हे न देता आपण त्याची 4 पार्सल्स करू आणि 4 वेगवेगळ्या लोकांना ते कॉन्ट्रॅक्ट देऊ. आणि त्यांना जी फिगर मिळाली होती ती वाय असेल आणि बाळासाहेबांची एक्स असेल, तर बाळासाहेबांची जी फिगर होती ती जवळजवळ दुप्पट होती यांच्या फिगरपेक्षा. तर 3 दिवसांनी कॅबिनेटची मीटिंग होती ज्याच्यामध्ये ते अप्रूव्ह व्हायचं होतं. तेव्हा गडकरी साहेबांनीच हा किस्सा सांगितलेला आम्हाला, म्हणजे 3 दिवस मी काय काय करामती केल्या. एक दिवशी दिल्लीला निघून गेलो, दुसऱ्या एक दिवशी नागपूरला निघून गेलो, तिसऱ्या दिवशी बाळासाहेबांचे फोन येत होते तर मी उचललेच नाहीत. आणि त्या कॅबिनेट मीटिंगमध्ये निर्णय आम्ही पहिला करून घेतला की ह्या 4 कॉन्ट्रॅक्टरना नेमायचं आणि ह्या ह्या कॉस्टसाठी आपण त्यांना कॉन्ट्रॅक्ट द्यायचं. तो निर्णय झाल्यावरती म्हणे मला अपेक्षितप्रमाणे प्रमोद महाजनांचा फोन आला की बाळासाहेबां तुमच्याबद्दल नाराज येतात की तुम्ही काय त्यांना कॉन्टॅक्ट करत नाही आहात.
भडकले. अंबानीला नाही दिले.
तर गडकरी साहेब म्हणाले की नाही, मी त्यांना भेटतो. म्हणून ते बाळासाहेबांना भेटले आणि गडकरी साहेबांनी त्यावेळेला सांगितलं असल्याप्रमाणे की मी गेल्या गेल्या त्यांना सांगितलं की बाळासाहेब तुमच्यासाठी मी पेढे घेऊन आलोय की आता हे
प्रकल्प मुंबई पुणे एक्सप्रेस होणार.
मुंबई होणार आणि तुम्हाला भेटायला एवढ्या आधी आलो की भूमिपूजन तुम्ही कधी करणार आहे सांगा. आणि तर ते म्हणाले की अरे पण मी तुला सांगितलं होतं की अंबानींना मी हे काय ऐकतो चार यांचं वगैरे एकदम. तर म्हणे बाळासाहेब, तुमच्या मनात नेहमी महाराष्ट्राचं हितच आहे आणि राहील यापुढे पण. तर मला तुम्हाला हेच दाखवायचं होतं की ह्या चार लोकांनी जे कोट केलेलं आहे त्याच्यापेक्षा जवळजवळ दुप्पट अंबानींचे कोट आहे.
अंबानी कोट.
तर तुम्ही एक काम करा, तुमच्या काय सजेशन्स आहेत, काय अटी शर्ती ज्या आहेत त्या तुम्ही मला सांगा, मी या कॉन्ट्रॅक्टर्सना त्या अटी शर्ती मानायला सांगतो. आणि तरी सुद्धा आपण जर का 1001 कोटी रुपये वाचवणार असलो महाराष्ट्राचं तर तुम्हाला आवडणार नाही का? तर बाळासाहेब वॉज स्टम्प्ड.
नॉन
आणि पण ते बाळासाहेब होते, त्यांना खरंच मानलं पाहिजे, त्यांनी त्याचा इगो इश्यू केला नाही, त्यांनी गडकरींचं म्हणणं मान्य केलं आणि तो प्रकल्प पुढे झाला. तर हे गडकरींचा मोठा म्हणजे स्ट्रॉंगेस्ट पॉइंट आहे त्यांच्या ह्याचा की त्यांना स्वतःची ताकद काय आहे ती पूर्णपणे माहिती आहे, स्वतःच्या ह्याच्यावर त्यांना पूर्ण विश्वास आहे. आणि शेवटचा किस्सा एक फक्त सांगतो. एका ह्याच्यामध्ये असाच मीडियासमोर एकदा प्रेस कॉन्फरन्स चालली होती आणि गडकरींना विचारलं की अशा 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 प्रकल्प तुम्ही अनाऊन्स करताय पण त्याला हायकमांडनी हो म्हटलंय का तुमच्या? तर तेव्हा गडकरी क्षणभर थांबले, त्यांनी चष्मा काढून ठेवला टेबलावरती आणि त्या पत्रकाराला सांगितलं की हमारे हायकमांड वगैरे कुछ भी नहीं है, मैं ही हायकमांड हूं.
<laughs>
हे गडकरी असे आहेत म्हणजे.
बरोबर बरोबर बरोबर. याच्यामध्ये दोन अजून माझ्या ऍडिशन्स आहेत, कारण तुम्ही जो किस्सा सांगितला बाळासाहेबांचा, त्या किस्स्याच्या एंडचा किस्सा माझ्याकडे आहे.
बरं.
झालं असं की निवडणुका लागल्या आपल्या 98 99च्या त्या ह्याच्यामध्ये.
हो हो हो
तर निवडणुका लागल्यानंतर ते जे सगळी कॉन्टॅक्ट होती ते दत्तात्रय म्हैसकर IRBचे त्यांना पण होती.
हो. हम्म.
तर दत्तात्रय म्हैसकरांना निरोप आला प्रमोद महाजनांकडून की बाळासाहेबांना मला 25-25 कोटी रुपये पाहिजेत, तुम्ही आमचे ठेकेदार आहात.
बर.
तर ते म्हणाले की मी गडकरींशी बोलतो, कारण हे जे कोटेशन आम्ही दिलं ते तुम्ही जे म्हणता ना 1000 कोटी वाचले, तर ते म्हणाले की कोटेशन देताना मी त्यांना सांगितलं हे कोटेशन मी दोन प्रकारे देऊ शकतो, आहे त्याच्या दीडपट पण देऊ शकतो, मग ते दीडपट मधल्या अर्धापट तुम्ही खा, म्हणजे तुमच्या पक्षाला द्या, आणि जर तुम्हाला काम चोख, रक्कम रोख, परंतु प्रामाणिक एस्टिमेट हवं असेल तर मग मी कोणाला पैसे देणार नाही.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
तर म्हणे गडकरींनी मला सांगितलं कुणालाही एक नाव पैसा द्यायचा नाही, अजिबात लाच द्यायची नाही कोणाला, कुणी येऊ.
बरोबर. हम्म हम्म.
तर प्रमोद महाजन म्हणाले असं का, तुम्हाला गडकरींचा फोन येईल.
हम्म.
गडकरींचा फोन आला त्यांना, ते म्हणे हो तुम्ही महाजनांना असं सांगितलं.
हम्म.
म्हणे हो आपलं असं ठरलंय की पैसे खायला द्यायचे नाही कोणाला.
हम्म.
ते म्हणे सांगू का तुम्हाला आता बाळासाहेबांनी प्रमोद महाजनांनी माझ्यावर एवढं प्रेशर आणलंय की 25 कोटी कोणत्याही परिस्थितीत द्याच,
हम्म. अच्छा.
तर काय करता येईल आपल्याला? म्हणाले काय करू सांगा तुम्ही मला, मी चोख केलेलं आहे काम. तर ते म्हणाले असं करा, मी पुढल्या कुठल्या तरी टेंडर वेंडरमध्ये काहीतरी याच्यामध्ये तुम्हाला 50 कोटीचं कॉम्पन्सेशन देईन.
आता मलाही काही इलाज नाहीये, तुम्ही 25-25 कोटी द्या. ते म्हणे मी तुमच्याकडे देतो, तुम्ही त्यांना द्या, मी नाही देणार त्यांना. नाही नाही म्हणे, तुम्ही ते प्रमोद महाजनच्या हातात द्या 25 कोटी आणि बाळासाहेबांकडे जाऊन द्या.
बर.
दिले. म्हणजे त्यांनाही किती मजबूर केलं बघा. त्यानंतर मी आणि गडकरी आम्ही एकदा तुमचं मीरा भाईंदरला काय आहे तुमचं ते एक शैक्षणिक मोठं केंद्र आहे, ते तुम्ही जाता ना तिथे नेहमी व्याख्यान द्यायला,
हो हो, रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी.
प्रबोधिनी. तर तिकडे आम्ही चाललो होतो दोघं जण बरोबर, दोघंच होतो गाडीमध्ये, ड्रायव्हर होता. तर ते इतके शिव्या देऊन वेगवेगळ्या प्रकारे बोलत होते की गडकरी म्हणजे मी विद्वान एक स्टेजवर पाहिलेला नाही. मी असं 1 to 1 मध्ये मी कधी गेलो नव्हतो. बंगल्यावर जरी गेलो तरी वेगळ्या प्रकारच्या भूमिकेत गेलो, कुणीतरी बरोबर असायचं, मोठा माणूस वगैरे. ते एवढे शिव्या देत होते. आम्ही म्हटलं तुमचं वर्णन लोक असं करतात की तुमचं तोंड म्हणजे गटार आहे. पण म्हटलं गेल्या एक तासापासून मी तुमच्या बरोबर आहे, मला असं वाटतं की ड्रेनेज येते. त्याच्यावर त्यांनी आणखीन 4 शिव्या स्वतःला दिल्या आणि म्हणाले काय करू, माझं थोबाडच असं आहे म्हणाले. मग आमच्या इकडे विदर्भामध्ये असं शिव्या बिव्यांचं काही फारसं हे नसतं, असं त्यांनी मला सांगितलं. आणि नंतर ते एका ठिकाणी दुसऱ्या एका मित्राकडे आले असताना योगायोगाने मी तिथे गेलो आणि त्यांची भेट झाली. तर त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की मोदींना त्यांनी एक शिवी घातली आणि म्हणाले की हा माणूस ना अंबानीचा एजंट आहे, अदानीचा, सॉरी.
हां.
म्हणे माझ्याकडलं आता परत ज्यावेळेला रिऑर्गनायझेशन झाली त्यावेळेला माझ्याकडे पोर्ट होतं. तर म्हणे पोर्टमध्ये मी त्यांना विरोध केला अंबानीला पोर्ट द्यायला, तर माझं खातच काढून घेतलं. ह्या वेगळ्या घटना.
बरोबर.
त्यामुळे गडकरींच्या मनामध्ये मोदींच्या बद्दल प्रचंड राग आहे, असा माझा अनुभव आहे.
बर.
कारण ज्या पद्धतीने त्यांनी शिवी घातली ना त्यांना, आणि ते दलाले म्हणाले अंबानी अदानींचे ते, म्हणजे माझं पोट खातं काढून घेतलं.
बर.
मी किती योजना त्यांना सादर केल्या होत्या, म्हणजे जसं रस्त्यामध्ये क्रांती केली तशी पोर्टमध्ये क्रांती झाली असती, पण त्यांना इंटरेस्ट नव्हता. त्यांना अदानीला द्यायचं आणि ते म्हणतील त्या किमतीला द्यायचं. आता सांगा मला, म्हणजे हे मी किस्से माझ्याकडले सांगितले आणि मी तुमच्याच प्रमाणे प्रामाणिकपणे सांगितले, याच्यावर काय कॉमेंट आहे?
नाही, मी म्हटल्याप्रमाणे की ह्या ज्या आतल्या गोष्टी तुम्ही सांगतायत त्या सगळ्या नाव घेऊन सांगितल्या, त्या सगळ्यां काही बाहेर आमच्यापर्यंत काही सगळ्या येतातच असं नाही.
नाव घेऊन सांगितलं,
तर एक मात्र हो, ज्या ऍक्शन्स काही झालेल्या आहेत त्यांनी लोकांना किंवा मीडियाला असं कारण जरूर मिळू शकतंय की ह्यांच्या दोघांमध्ये काहीतरी बेबनाव आहे.
पण बंदर खातं काढलं हे दिसलं, त्या दिसतात.
एवढंच मी आता जास्ती बोलत नाही.
तो बेबनाव सर पैशावरून.
मोदींवर जे आरोप होतात त्याच्यामध्ये त्यांच्यावर पर्सनल करप्शनचा आरोप होत नाही, पण पार्टी करता ते करप्शन करतात असा आरोप होतो आणि ते विस्टेड इंटरेस्ट सांभाळतात.
बरोबर. होतो.
सर, कालची गोष्ट आहे की मुळामध्ये अंबानीच्याच लग्नाला त्यांना यायचं होतं, पण केवळ अंबानीच्या लग्नाला ते आले याच्यावर टीका होईल म्हणून आदल्या दिवशी त्यांनी आणखीन एक 29,000 कोटीचे हे जोडून घेतले. प्रत्यक्षात 5,000 कोटीचा जो अंबानीच्या लग्नाचा प्रकल्प होता त्याच्याकरताच ते आले होते, त्याच्याकरताच त्यांची असाइनमेंट होती. ही असाइनमेंट ऐन वेळा ह्यांना माहिती नव्हतं शिंदे वगैरे ना, ह्या आपल्याकडे आदल्या दिवशी इकडे असा काही कार्यक्रम आहे. तारांबळ उडाली त्यांची. त्यांना मेसेज आला की आदल्या दिवशी संध्याकाळी असा असा कार्यक्रम लावायचे, शिंदेना पत्ताच नव्हता.
बर.
मग तिकडे एकदम गेले तर वाईट दिसेल म्हणून इकडे आले ते. असे ते बनेल.
हो.
<laughs> Whatever it is, this is the case sir. 24 मिनिटं झालेत, तुम्ही भरपूर महत्वाची माहिती दिली आणि तुमच्या माहितीला थोडंसं छेद देणारी अशी जी माझ्याकडे एखादी सत्य माहिती आहे ती मीही दिली.
बरोबर. बरोबर. बरोबर.
लोकांना निर्णय घेऊ द्यावा.
हो.
धन्यवाद मित्रांनो.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.